कशी आहे परिस्थिती घरची?
गरीबच.
ताई बोला ना, मी भाऊ आहे तुमचा. तुमच्याकडे आहे का फ्रीज? इकडे रडू नका, इकडे फ्रीज आहे का तुमच्याकडे?
नाही.
काय वाटलं जिंकलं का? मी भाऊ आहे तुमचा. हा, भावाने दिले असं समजा, हे सगळे भाऊच आहेत. तुमच्याकडे फ्रीज नाही आहे, मग मालक लोकांकडे कामाला जातात आणि तुम्ही
ब्लाऊज शिवतो.
म्हणजे तुम्ही कपडे वगैरे शिवता आणि त्याच्यावरती घर चालतं. ओके, मुलं वगैरे?
एक मुलगा.
मिस्टरांचा स्वभाव कसा आहे?
एकदम शांत,
शांत आहेत ना, सांभाळतात व्यवस्थित?
एकदम व्यवस्थित.
मग फ्रीज नाही आहे तुमच्याकडे? कधी घ्यायचा विचार केला?
दोनदा घेतलं, दुकानात गेले, वापस आले, त्याच्या कपाट घेतला, दिवाण घेतलं. गावाकडे मस्त छान परिस्थिती, पण ह्या आनंदाचे अश्रू सर.
एक जोरदार टाळ्या वाजवल्या. या ताईला माझ्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस, एक मी यांचा भाऊ म्हणून सत्तर सर मॅनेजर एक हजार रुपये माझ्याकडनं तुम्हाला खर्चायला. फ्रीज टेम्पो टाका, घेऊन जावा. कसं वाटतंय आता?
एकदम छान.
घरने येताना वाटलं जिंकाल?
नाही,
माझा पाय फ्रॅक्चर आहे, मी आज येणारच नव्हतो पण आलो. हे सगळे फोन हे करते, हे माझ्याकडनं तुम्हाला एक भाऊ म्हणून हजार रुपये खर्चायला.
आशीर्वाद भेटला, हाच कायम आशीर्वाद राहू द्या. तुमच्या आशीर्वादामुळेच मला फ्रीज भेटलं सर.
नाही माऊली, तुम्ही छान खेळात म्हणून भेटला. असेच आनंदात राहा, हसत राहा, रडायचं नाही, लढायचं. खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या घरात हा फ्रीज आला, असाच आनंद येत राहू या मंडळाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा. येस.
homeminister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.